छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्रीत मुलाला दहावीच्या परीक्षेत 70% गुण मिळाले तरी त्यानं जीवन संपवल्याचा प्रकार समोर आलाय. सोहन प्रमोद बोरसे असं मयत विद्यार्थ्याचं नाव आहे. छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्रीतील वारेगावचा सोहम बोरसे हा फुलंब्री शहरातील संत सावता गुरुकुल विद्यालयात इयत्ता दहावीत शिक्षण घेत होता. मंगळवारी दहावी परीक्षेचा निकाल जाहीर झाला. त्यात त्याला 70% गुण मिळाले. मात्र त्याच्या जवळच्या मित्राला त्याच्यापेक्षा जास्त गुण मिळाले. त्यामुळे तो नैराश्यात गेला. आई वडील बाहेर गेले होते, घरात कुणीच नव्हते. त्यावेळी नैराश्यात गेलेल्या सोहमनं घराला पंख्याला आपलं जीवन संपवलं. या प्रकरणी फुलंब्री पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. केवळ त्याच्या जवळच्या मित्राला त्याच्यापेक्षा जास्त गुण मिळालं म्हणून त्यानं हे पाऊल उचलल्याचं समोर आलंय. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत असून परिसरात शोककळा पसरली आहे. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.